मेंढपाळ चराई समस्या संदर्भात तसेच मेंढपाळांच्या इतर प्रश्नासंदर्भात मंत्रालयातील दालनात महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री रामकृष्ण विखे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत मेंढपाळांना चराई क्षेत्राच्या बाबतीत येणाऱ्या अडचणींवर सविस्तर चर्चा केली. मेंढपाळ आणि वन विभाग यांच्यातील संघर्ष मिटावा यासाठी अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली एक स्थायी समिती निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात आला. या समितीत वन विभाग, वित्त विभाग, पशुसंवर्धन विभागाचे सचिव आणि मेंढपाळांच्या प्रतिनिधींचा सहभाग असेल. या बैठकीस ऑनलाईन प्रणालीद्वारे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे उपस्थित होते. तसेच मंत्रालय येथे माननीय आमदार गोपीचंद पडळकर, संतोष महात्मे, आनंद बनसोडे, प्रदेशाध्यक्ष धनगर समाज समिती महाराष्ट्र रमेश सरक, जिल्हाध्यक्ष धनगर समाज संघर्ष समिती धुळे मनोहर खडपे, जिल्हाध्यक्ष बुलढाणा शिंगाडे, बुलढाणा व इतर मेंढपाळ प्रतिनिधी, तसेच वन विभागाचे अप्पर प्रधान मुख्य वन संरक्षक डॉक्टर व्ही क्लेमेंट बेन, महाराष्ट्र शेळी मेंढी विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर शीतलकुमार मुकणे यांच्यासह मेंढपाळ शिष्टमंडळ व उपोषणकर्ते उपस्थित होते. Ramchandra Mundane, the sting operation news, Tiwsa.